श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि या महिन्याचे भक्तिमार्गामध्ये खूप पवित्र स्थान आहे. माझा गुरुवारी उपवास असतो, पण मुलांची शाळा असते म्हणून सकाळीच त्यांचा डबा करून घेतला. मग घरासमोरूनच छान फुले तोडून आणलेत. फुलांना पाहून मन किती प्रसन्न होतं ना. पूजा संध्याकाळी मांडायची असते, पण सकाळीही पूजा करून घ्यायची. आपल्याला सगळ्या गोष्टींसाठी भरपूर वेळ असतो, पण ज्या परमात्म्याच्या कृपेने आपण हे जग पाहतोय त्यांच्यासाठी मात्र आपल्याकडे 10 मिनिटसुद्धा वेळ नसतो. काही लोक देव आमच्या मनात आहे, मग कशाला करायची देवपूजा असं कारण देऊन मोकळे होतात. सकाळच्याच मुहूर्तावर गल्लीमध्ये स्लॅबचे पूजन होते. तिथल्या माझ्या मैत्रिणी आम्हीही व्हिडिओत येऊ दे असं मागून सांगत होत्या. लोकांची घरे बघत मनाला हा विचार स्पर्श करून जातो की आपलं स्वप्नातलं घर कसं असेल आणि कधी उभं राहील. पण प्रयत्न चालू आहेत आणि ते करत राहायचे. दुरडीही आणली होती, ती सोडून पूजा करून घेतली आणि आज उपवास म्हटल्यावर गरम गरम शाबू करून घेतले. संध्याकाळी शाळेतून आल्यावर ऋदू ताकाचं भांडच घेऊन बसला होता. ताक त्याला खूप आवडतं. मग चालू केलं आजचं प्रमुख काम, देवी लक्ष्मीची पूजा. खूप लोकांनी मला देवाराविषयी सल्ले दिले आहेत की ताई देव इकडे ठेवा तिकडे ठेवा, पण त्यांना एकच सांगायचं आहे की घरात जागा कमी असल्यामुळे ते शक्य होत नाही. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार का करतात? कारण हा गुरुवार सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत करून आपल्या कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. मी या व्रताची कथा वाचते, कारण कथेचे बोल मुलांच्या कानावर पडले तर त्यांच्यावरही चांगले संस्कार व्हायला मदत होते. माझी मुलंही शांतपणे कथा ऐकून घेतात. देवपूजा म्हणजे काय? तर कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर ती एक आराधना आहे. देवाचे आभार मानण्याची ती एक पद्धत आहे. मग देवाने हे सुंदर आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, मग त्याद्वारे आपण त्याचे आभार तर मानायलाच पाहिजे ना. सगळं आवरून देवीची आरती करून घेतली. आरुने पंचामृतचा नैवेद्य दाखवला. मुलांना आत्ताच अशा सवयी लावा जेणेकरून मुलांमध्ये हट्टीपणा, राग अशा सवयी येणार नाहीत आणि मुलांमध्ये शांतता राहील. तेवढ्यात आईही दुकानातून आल्या. देवीच्या पाया पडून आईंचाही आशीर्वाद घेतला आणि ज्यांच्यासाठी हे व्रत करायचे त्या आरूच्या बाबांचाही आशीर्वाद घेतला. माझं कुटुंब सुखासमाधानाने राहू दे अशी प्रत्येक बाईची इच्छा असतेच. ताईंना हळदी कुंकू लावून आम्ही चाललो गाईला नैवेद्य दाखवायला, कारण त्याशिवाय देवपूजा पूर्ण होत नाही. गायीमध्ये सर्व देवांचा वास असतो. गायीने नैवेद्य खाल्ला तर 33 कोटी देवांना नैवेद्य अर्पण होतो. म्हणून आपल्या गोमातेला नैवेद्य जरूर द्या आणि तिचाही मनोभावे आशीर्वाद घ्या. मग घरी येऊन गरम गरम पुऱ्या लाटल्या. आज पुरी भाजीचा नैवेद्य दाखवायचा होता. गाईपुरत्या 4 करून परत पुऱ्या लाटायला घेतल्या. ऋदूनेही पुऱ्यांचा नैवेद्य दाखवला. तर अशी होते आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा. तुमच्याकडे कशी असते हे नक्की सांगा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.